नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपला भाग चाललाय दोनशे पंचवीसावा, प्रकरण चाललंय सदतीसावं. दोहे आपण घेणार आहोत सात ते दहा. बिरकताई क अंग. प्रथम आपण सातवा दोहा ऐकूयात.
नीर पिलावत क्या फिरे सायर घर घर बारे, जो तृषावंत होएगा तो पिवेगा झक मारे. नीर पिलावत क्या फिरे सायर घर घर बारे, जो तृषावंत होएगा तो पिवेगा झक मारे.
सायर, सायर म्हणजे सागर. दोह्याचा अर्थ ऐकूयात. तू प्रत्येकाच्या घरी जाऊन आदराने त्यांना भक्तिरूपी पाणी पाजत कशाला फिरत आहेस? प्रत्येकाच्या घरात समुद्र आहे. जो तहानलेला आहे तो स्वतःच नाईलाजाने पाणी पिईल. कबीर सांगायचे की भक्ती ही शिकवली जात नाही. ज्याला ईश्वराच्या प्राप्तीची तीव्र लालसा असेल तो स्वतःच त्याला शोधून काढेल. तो ईश्वररूपी सागर त्याच्या हृदयातच विद्यमान आहे आणि त्याचा ज्याचा त्याने शोध घ्यायचा आहे तो शोध लागेलही. फक्त मनात तीव्र लालसा हवी, तीव्र इच्छा हवी. कबीर तहानलेल्या मनुष्याचं उदाहरण देत आहे. मनुष्याला तहान लागली की तो पाण्याचा शोध घेतो आणि प्राप्त पाणी करूनही घेतो. तसंच प्रभू मिलनाची ओढ मनुष्याला स्वतःच ईश्वररूपी समुद्राकडे घेऊन जाईल आणि प्रत्येकाच्या घरातच जाऊन उपदेश देणं हे व्यर्थच आहे. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
कशास जासी घरी घरी तू देण्यासी उपदेश, तृषावंत जो पील जल ते लागताच तृषेस. कशास जासी घरी घरी तू देण्यासी उपदेश, तृषावंत जो पील जल ते लागताच तृषेस.
पुढचा दोहा आठवा ऐकूयात.
सतगंठी कोपीन है साध मानै संक, राम अमली माता रहे गिणे इंद्र कौरंक.
सतगंठी कौपीन है साध मानै संक. राम अमली माता रहे गिणे इंद्र कौरंक.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. संक, संक म्हणजे शंका, भीती. माता म्हणजे मस्त. अमली, अंमल किंवा नशा. दोह्याचा अर्थ ऐकूयात. फाटलेली सात ठिगळ लावलेली कौपीन नेसूनही जो ब्रह्माच्या रंगात आणि रामाच्या प्रेमाची मदिरा पिऊन मत्त झाला आहे तो इंद्राला सुद्धा रंक मानतो. साधू संत भौतिक सुखाने सुखी होत नाहीत. मग नेसायला उंची कपडं असू देत किंवा सात ठिगळं लावलेली कौपीन असू देत, ते आत्मसुखात मत्त असतात. बाह्यता गरिबी असली तरी त्या अभावाचं दुःख त्यांना वाटत नाही. कारण कारण त्यांच्यावर रामभक्तीचा अंमल चढलेला असतो. रामप्रेमात ते चूर झालेले असतात आणि त्यामुळे ते इंद्राला सुद्धा कमीच लेखतात. त्यांच्या दृष्टीने खरं ऐश्वर हे धनदौलतीत नसून रामभक्ती हेच ऐश्वर आहे. आता आपण ह्या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
सात ठिगळी कौपिन नेसून साधु मनी निशंक. राम भक्तीचा मल्ल चढता इंद्र हि लेखी रंक. सात ठिगळी कौपिन नेसून साधु मनी निशंक. राम भक्तीचा मल्ल चढता इंद्र हि लेखी रंक.
पुढचा नववा दोहा ऐकूयात.
दावै दाझण होत है निरदावै निसंक. जो नर निरदावै रहे ते गिणे इंद्र को रंक. दावै दाझण होत है निरदावै निसंक. जो नर निरदावै रहे ते गिणे इंद्र को रंक.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. दावई, दावई म्हणजे अधिकार. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर सांगतात की स्वामित्वाची इच्छा मनुष्याला दग्ध करते. स्वामित्वाची भावना दूर केली की त्याला कोणत्याही प्रकारची भीती राहत नाही. असा स्वामित्वाची इच्छा नसलेला मनुष्य इंद्राला सुद्धा रंक मानतो. मनुष्य निश्चिंत कधी होतो ते कबीर आता सांगतायत. मनुष्याला नेहमी जाळीत असते.
ती स्वामित्वाची भावना. भौतिक सर्व गोष्टी आपल्या आहेत असं त्याला वाटत असतं आणि त्या आपल्याकडेच कशा राहतील अशी त्याला चिंता असते. ती धनसंपत्ती चोरीला गेली की त्याला दुःख होतं. सामान्य मनुष्याला धनसंपत्तीविषयी प्रेम असतं, तर भक्ताला रामाविषयी प्रेम असतं. रामसुखाच्या पुढे त्याला इतर सर्व सुख फिक्कीच भासतात. अगदी इंद्राच्या ऐश्वर्याची सुद्धा त्याला रामसुखापुढे किंमत वाटत नाही. आता आपण ह्या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
स्वामित्वाची भावना मन सतत जाळीत, ममत्व ते सोडिता तयासी इंद्ररंक वाटत. स्वामित्वाची भावना मन सतत जाळीत, ममत्व ते सोडिता तयासी इंद्ररंक वाटत.
पुढचा दोहा दहावा ऐकूयात.
कबीर सब जग ढोंडिया, मंदिल कंधी चढ़ाई. हरि बिना अपना को नहीं देखे ठोक बजाई. कबीर सब जग ढोंडिया, मंदिल कंधी चढ़ाई. हरि बिना अपना को नहीं देखे ठोक बजाई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. मंदिर कधी चढाई म्हणजे मंदिराचा म्हणजेच देहाचा देहाभार खांद्यावर घेऊन. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की पंचतत्वांनी निर्माण झालेल्या देहरूपी मंदिराचा भार सहन करीत मी सर्व जगात फिरलो, पण ते चांगल्या प्रकारे कळून आलं की हरीशिवाय या संसारात आपलं कोणीही नाही. मराठीतही एक म्हण आहे, असतील शीत तर जमतील भूत. मनुष्याचे सर्व संबंध स्वार्थाने प्रेरित झालेले असतात. आपल्या कामना जर एखाद्याकडून साध्य होत असतील तर मनुष्य त्याच्याशी संबंध जोडतो, नाहीतर ते क्षणात तोडूनही टाकतो. कबीरही आपला हाच अनुभव सांगतायत. पंचतत्वांनी बनलेल्या या देहाने सर्व जगात शोधून पाहिलं तरीही आपला असा कोणीही मिळत नाही. एक हरीच एक हरीच फक्त या जगात मनुष्याचा खरा संबंधी आहे, बाकी सर्व जग हे स्वार्थीच आहे. आता आपण ह्याच दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात आणि ह्या मराठी साखीबरोबर आजचा भाग आपण इथेच पूर्ण करूयात.
सारे जग फिरलो देहाने कोणी आप्त दिसेना. रामा विणना कोणी आपला सांगे छाती ठोकून. सारे जग फिरलो देहाने कोणी आप्त दिसेना. रामा विणना कोणी आपला सांगे छाती ठोकून.